तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
सुकळी येथील मातंग समाज बांधव लाभांच्या योजनापासून वंचित, ग्रामसभेच्या ठरावानंतरही लाभार्थी मदतीपासून वंचित. पातूर तालुक्यातील सुकळी ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या विविध लाभांच्या योजनांपासून स्थानिक मातंग समाज बांधव वंचित असल्याने 7 मे पासून समाज बांधवांनी पातूर पंचायत समितीसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात नागरिकांनी स्थानिक उपसरपंचांना निवेदन देऊन मातंग समाजाला रमाई घरकुल योजनेअंतर्गत लाभ देण्यासाठी प्राधान्यप्रमाणे यादी तयार करण्याची मागणी केली होती. तसेच पातूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना मौखिक आणि लेखी तक्रारी निवेदने सुद्धा दिली आहेत, परंतु 10 महिन्याचा कालावधी उलटूनही मागणी पूर्ण झाली नाही. त्यामुळे 7 मे 2025 पासून पातूर पंचायत समितीसमोर सुकळी येथील मातंग समाजाचे लाभार्थ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणामध्ये ईश्वर भिसे, सहदेव भिसे, लखन भिसे, मनीष गवई, रामचंद्र हिवराळे यांच्यासह असंख्य समाज बांधव सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता जयवंत पुरुषोत्तम, पातूर.
मी निरंजन बंड, पातूर शिवसेना शहर प्रमुख. आमचे मित्र ईश्वरभाऊ भिसे यांच्या आज उपोषणाला आज इथं भेट दिली. पातूर शहरच्या वतीने त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे, कारण की इथं खूप पंचायत समितीमध्ये भ्रष्टाचार पण चालू आहे आणि आपले जे सरळ मार्गाचे कामं आहेत ते सुद्धा होत नाहीत. असं हे जाणून बुजून कट रचण्यात येते, जेणेकरून आज रोजी सामान्याला जे पाण्याची मागणी आहे यांची, घरकुलाची, तर ह्या पूर्ण का होत नाहीत याची वरिष्ठांनी खरोखर दखल घ्यावी ही विनंती.
आज दिनांक 7/5/2025 रोजी आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहोत, कारण की आम्ही लेखी 4/7/2024ले रमाई आवास योजनेअंतर्गत जे मातंग समाजाचे घरकुल आहेत ते बरेच दिवस झाले, 10 महिने झाले उलटूनही आज कोणत्याही प्रकारची आमची मागणी पूर्ण होत नाही आणि नमुना 8 फेरफारमध्ये बी चुकीचे नमुना 8 फेरफार केले, परंतु त्याच्यावर आम्ही लेखी तक्रार दिलेली असून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येत नाही. आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.